नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
पारनेर तालुक्यात जलजीवन मिशन अंतर्गत झालेली कामे निकृष्ट दर्जाची झालेली असून व विविध कामांच्या चौकशीच्या मागणीसाठी अन्याय निवारण निर्मूलन समितीच्या वतीनं ahmednagar जिल्हा परिषद येथे जागरण गोंधळ आंदोलन करण्यात आलं आहे. यावेळी समितीचे अध्यक्ष अरुण रोडे यांनी हे सांगितलं.
आज पारनेर तालुक्याचे तत्कालीन गटविकास अधिकारी किशोर माने यांनी केलेल्या कामाच्या अनियमिततेबाबत वारंवार पत्रव्यवहार करून जिल्हा परिषदने त्यांच्यावर कारवाई करण्यात दिरंगाई केली म्हणून या झोपलेल्या प्रशासनाला जाग येण्यासाठी आज मी अन्याय निवारण सेवा समितीच्या वतीने जागरण गोंधळाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर त्यांनी माझ्या तक्रारीवर दखल नाही घेतली तर यापुढील जे आंदोलन असणार आहे तीव्र स्वरूपाचं असेल आणि त्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांच्या दालनामध्ये जाऊन जागरण गोंधळ करण्यात येईल. त्याचबरोबर आमच्या असणाऱ्या तक्रारी ahmednagar जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे सद्गुरू विद्यालय मेहकरी येथील असणारे कर्मचारी अशोक भानुदास बेरड यांना सन दोन हजार दहा साली तिसरे अपत्य झाल्याने त्यांना सेवेतून बडतर्फ करण्यात यावं व त्यांनी शासनाची फसवणूक करून जी कार्यरत करत आहे ते तर त्यांनी जी शासनाकडून वेतन घेतलं ते वेतन त्यांच्याकडून व्याजासह शासनाला परत जमा करण्यात यावं. याबाबत मी शिक्षणाधिकारी माध्यमिक विभाग जीप ahmednagar आणि ahmednagar जिल्हा मराठा विद्या प्रसारक मुख्य कार्यालय लालटाकी यांना निवेदन दिलं, परंतु जाणीवपूर्वक आज अखेर कुठलीही कारवाई झालेली नाही. त्याचबरोबर पारनेर तालुक्यातील असणारे गोरेगाव, हिवरे कोरडा, वारणवाडी, जांबूत या ठिकाणी जलजीवनचे मोठ्या प्रमाणामध्ये निकृष्ट दर्जाचे काम झालेले आहे आणि त्या ठेकेदारांनी मोठ्या प्रमाणात तिथे अपहार केलेला आहे. या जलजीवनच्या मिशनच्या कामाबाबत गेली सात ते आठ महिन्यापासून मी वारंवार या प्रशासनाला पत्रव्यवहार करतोय, अनेक उपोषणं झालीत, परंतु जाणीवपूर्वक हे फक्त एकमेकाचे धागेदोरे गुंतलेले असतात. टक्केवारी या शासनाच्या अधिकाऱ्यांच्या टक्केवारीमुळं ते काम निकृष्ट होतात, तर सर्व याचा जो त्रास आहे हा सर्वसामान्य जनतेला होतो आणि त्यातून हे अधिकाऱ्यांचे पोट मोठे होतात आणि जाणीवपूर्वक ही दिरंगाई केली, त्यामुळं आज हे जागरण गोंधळाचं कार्यक्रम या शासनाला जाग यावा आणि त्यांनी त्या तक्रारीवर कारवाई करावी म्हणून हा कार्यक्रम ठेवला. तर यापुढे जर त्यांनी कारवाई नाही केली तर त्या जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनात जाऊन जागरण गोंधळ करेल.
प्रतिनिधी Muntazir Shaikh, D N A Marathi, Ahmednagar.